शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवर मी तुमचा मित्र विशाल सर्वप्रथम स्वागत करतो. अजूनही आपल्या चॅनलला तिथं सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर म्हणजे सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, हा व्हिडिओ अशा शेतकऱ्यांसाठी आहे ज्यांची हलकी जमीन असते, पाणी देऊ शकत नसाल, भारी जमीन नाही, भुरकाट जमीन आहे, तर अशा शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ पहा. कापूस पिकाच्या टॉप पाच व्हरायट्या हलक्या जमिनीमध्ये कोणत्या येऊ शकतात तर त्या संदर्भात मी तुम्हाला माहिती देण्याचा इथं प्रयत्न करत आहे. शेतकरी मित्रांनो, हलक्या जमिनीमध्ये तुम्ही जी मायको सीड्स कंपनीची जंगी किंवा धनदेव प्लस या नावाची व्हरायटी येते तर तिची तिथं लागवड करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, राशी सीड्स कंपनीची rashi सातशे एकोणऐंशी या नावाची जी व्हरायटी येत आहे तर तुम्ही तिची लागवड करू शकता. आपण जर एकदमच हलकी जमीन असेल तर तीन बाय सव्वा या अंतराने आपण आपल्या हलक्या जमिनीमध्ये तिथं कापूस लागवड करणं गरजेचं आहे. म्हणजे दोन ओळीमधलं अंतर आपल्याला तीन फूट ठेवायचं आहे, दोन झाडामधलं अंतर आपल्याला एक ते दीड फुटापर्यंत तिथं ठेवणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, पुढची जी व्हरायटी आहे जी हलक्या जमिनीमध्ये सुद्धा चांगली आलेली आपल्याला पाहायला मिळते तर ती म्हणजे तुलसी सीड्स कंपनीची पंगा या नावाची व्हरायटी सुद्धा तुम्ही तुमच्या हलक्या जमिनीमध्ये तिथं लागवड करू शकता. त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो, ह्या ज्या व्हरायटी सांगितल्या आहेत यांचे बोंड थोडे थोडे बारीक आहे, परंतु हलक्या जमिनीमध्ये मोठं बोंड असलेली एक व्हरायटी आहे तर ती म्हणजे कोणती, जी आपली प्रभात सीड्स कंपनीची सुपर कॉट या नावाची जी व्हरायटी आहे तर तुम्ही या व्हरायटीची सुद्धा आपल्या हलक्या जमिनीमध्ये लागवड करू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जी दप्तरी सीड्स कंपनीची आपल्याला एक व्हरायटी तिथं आलेली पाहायला मिळते हलक्या जमिनीसाठी तर ती म्हणजे रॉकी या नावाच्या व्हरायटीची सुद्धा तुम्ही हलक्या जमिनीमध्ये तिथं लागवड करू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढची व्हरायटी आहे तर ती म्हणजे आपल्या आदित्य सीड्स कंपनीची मोक्ष या नावाची जी व्हरायटी आहे तर तुम्ही हिचा सुद्धा हलक्या जमिनीमध्ये चार बाय दोन किंवा तीन बाय दीड अशा अंतराने लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, यू एस ॲग्री सीड्स कंपनीची सत्तर सदुसष्ट अतिशय लवकरात लवकर येणारी ही व्हरायटी आहे तर तुम्ही या व्हरायटीचा या वाणाचा सुद्धा हलक्या जमिनीमध्ये तिथं लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत तुम्ही तुमच्या शेतामध्ये कोणत्या मागच्या वर्षी कोणत्या वाणाची लागवड केली होती, त्याचं उत्पादन किती क्विंटल आलंय निश्चित कमेंट करून सांगा. त्याच्यामुळे इतर जे शेतकरी मित्र आपले व्हिडिओज पाहत असतील तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर होईल आणि जास्तीत जास्त कमेंट वाचून सुद्धा त्यांचा तिथं फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. कारण मला पूर्ण शंभर टक्के सुद्धा एवढं नॉलेज नसतं बाबा कोण कोणती व्हरायटी किती उत्पन्न देऊ शकते. मित्रांनो, निश्चितच व्हिडिओ जर आवडला असला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुमच्यासारख्या शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला मात्र कधीच विसरू नका. धन्यवाद.